हाय नमस्कार सगळ्यांना. हे बघा, हे आहेत आपल्या तांदळाच्या पापड्या. म्हणलं सगळ्यांना दाखवा आता तळून आपण जे बनवलंय ना ते सगळं. हे बघा केवढी झाली पापडी. ही तांदळाची पापडी, ही कुरडई आपण बनवलेली त्या दिवशी. त्याची दोन्ही बाजूनी छान अशी तळायला लागते. बघा कशी झाली, पांढरी शुभ्र मस्त अशी. आणि नाचणी म्हणतात ना ह्याला, ही नाचणीचे पापड येतं. तुम्हाला आता नवीन नवीन आयटम आपण जी थोडं थोडं बनवल्या त्या ते तुम्हाला तळून दाखवण्याचा प्रयत्न करते मी. आणि तळून झालं ना हो का कसे वाटते ते. ही नाचणीचे पापड येतं. आणि <coughs> ज्यांना मोठी घ्यायची त्यांना मोठी, आणि हे बघा ज्यांना छोटी साईज घ्यायची त्यांना छोटी. बघा कसे होते ते, बॉबीसारखं आपलं वेगळं. ही छोटी साईज, ही मोठी साईज, ही कुरवडी, ही तांदळाची पापडी. आणि ही एक मिनिट हा, ही तांदळाची खिच्चे तर म्हणजे वाफेवल्या पापड्या. तुम्हाला ते पण तळून दाखवते मी. हे बघा, तुम्हाला फरक काय ह्यातला, तर तुम्हाला एकच मिनिट एवढी एक तळती आणि मग तुम्हाला दाखवते. ह्याला असं भरपूर तेल घेऊन कुठं कच्चं वगैरे राहिलं ना तरी दाबून तळलं तरी चालतं. चला, ही वाफेवल्या पापड्या आहेत तांदळाच्या, ही तांदळाच्या पापड्या आहेत, तांदळाच्या पापड्या, वाफेवल्या पापड्या. आणि हे तांदळाचे खिच्चे छोटे छोटे आहेत ते तुम्हाला तळून पण दाखवते मी. खिच्चे म्हणजे असे होतात, लगेच काढावं लागतात पटकन. आणि हे पण नाचणीचे खिच्चे म्हणलं तरी चालते, छोटे छोटे आहेत त्याच्यामुळं. आणि अजून एक आयटम आहे आपल्याकडं, ज्वारीच्या पापड्या. एक नंबर खायला लागतात. म्हणजे तळण्याचा पदार्थ म्हणलं ना तर सगळंच छान लागतं. गॅस कमी करते, तेलाला जरा जास्त ताव आलाय.
आणि ते ज्वारीचे दाव.
ज्वारीचे दाखवलेत की ही काय ही आहे. ही तळलेली आणि ही बिगर तळलेली. परत ही वाफेवली, ही तळलेली, ही बिगर तळलेली. अजून ही नाचणीची, हे बघा इथं तळली आहे. असे सगळे आयटम आहेत. शाबूची पण तुम्हाला दाखवते. ह्या शाबूच्या पापड्या आहेत आपण जे रोज बनवतोय ना त्या अजून बनवल्या तर अजून तरी बनवायच्या त्या. ही स्मॉल साईज आहे, अजून मोठी साईज पण भेटते. बघा कशा होत्या ते छानपैकी. तुम्ही म्हणता उपवासाचं वगैरे सगळे एकत्र तळले, पण जेवढे जे आपल्याकडे आहे ती सगळं मी एका पिशवीत काढून घेतलं अगोदर, बनवलं थोडं थोडं अगोदर व्हिडिओसाठी खास करून. दोन दिवस झालं. हा पापड, आता पापड काय झाले तुटलाय तो, पण असू दे, लगेच पापडाला लगेच काढावं लागतं. हो एवढे आयटम आहेत आपल्याला. आणि तुम्ही म्हणता हे बघा एवढ्या किलोत कुरडया बसतात. मी साईडला म्हणून तर काढल्यात आणि एवढ्या तांदळाच्या पापड्या बसतात एका किलोत, एवढी साईज आहे. तर ज्यांना कोणाला घ्यायचे तुम्हाला रंगीबेरंगी दिसत असेल हे बघा. मस्त असं केवढं केवढं झाले पदार्थ. जे काय पाहिजे ते सगळं तुम्ही घेऊ शकता, ऑर्डर टाकू शकता. आता सगळं आपल्याकडे भेटेल मस्त असं. आणि हे तळण्याचं म्हणून तुम्हाला तळून पण दाखवलं की कशा फुगत्यात, कशा बनत्यात, कशा होत्यात, ही पण दाखवणं गरजेचं आहे. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. खाली मस्त अशी शेवग्याची शेंग बनवली तोपर्यंत आईनी छान असं शेंगदाण्याचं कूट आणि मीठ, मसाला, शेवग्याची शेंग, पाणी, तरी, वाळलेली कोथिंबीर, मस्त अशी वाळलेली कोथिंबीर का. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या, सपोर्ट असू द्या. सगळं काय तुम्हाला भेटतंय घरगुती पद्धतीचं, ते घरगुती पद्धतीचं खा घ्या आणि बाय बाय. नवीन नवीन आयटम तुम्हाला म्हणून तर ते छोटे छोटे पापड बनवलेत. होय आहे नवीन आयटम काय तर तुम्ही म्हणता तेच तेच तेच, पण आता किती झालं तुम्हीच बघा.
हा.
कुरडई, सांडगे, तांदळाच्या पापड्या, तांदळाचे खिच्चे, तांदळाच्या वाफेवल्या पापड्या, पाच झाले.
या ना.
आणि नाचणीच्या पापड्या, नाचणीचे खिच्चे, ज्वारीच्या पापड्या, अजून शाव बटाटा चकली, वेपर्स, ती अजून बनवायचंय मला, टाइमच नाही. हीच सगळं बनवून बनवून एवढं सगळं भेटतं. पापड सगळं ऑल तुम्हाला जी काय पाहिजे ते सगळ्याची ऑर्डर टाका, घ्या आपल्याकडून आणि चव बघा आपली कशी वाटते, आईंच्या हातची चव. तर बाय.